नमस्कार मंडळी, आम्हाला जायचं आज भाऊबीजीला, माहेराला जायचं आहे भावाला ओवाळायला. आता दिवाळी होऊन झाली, आता 8 दिवस झालेत. जावं म्हणलं या तोडून, तर मग तुम्हाला ते झालं दाखवू तिथे गेल्यानंतर.
पहा आता भाऊबीजेची तयारी, आता चाललेत भाऊबीजेला.
मग कधी जायचं भाऊबीजीला? आता 8 दिवस.
आता झाली आता स्वातीची तयारी, आंघोळ बिंघोळ झाली, आता आवरावरी चालली. आता जायचंय अंतरवाल्याला भाऊबीजेला.
तर मंडळी चाललेलो आहे आम्ही आता, हे पाहू शकता गाडीवर आहे चाललेलो आता भाऊबीजेला सासरवाडीला. आता वाटा नाही आम्ही.
तर नमस्कार मंडळी, आता आम्ही आलो पेट्रोल पंपवर, पेट्रोल भरला. आता हे गेले पेट्रोल आणायला, तोपर्यंत आम्ही पुढे जातो. तोपर्यंत पेपर चाल बरं. कुठं चालू रे आपण? कुठं चाललो आपण?
गावाला.
मामाच्या?
हो, मामाचे मामा
मामाच्या गावाला चालले.
हा.
आता पप्पा पप्पा चल, आधी आधी चल, आधी चल. आता हे गेले पेट्रोल भर, तुम्हाला पेट्रोल भरताना दाखवते मी त्यांच्यावाला. 2 मिनिटं. हे बघू शकता तुम्ही. पाहू नका पुढे, गाडी पाय, गाडी पाय, गाडी पाय. हे बघू शकता. दिसते का रे पप्पा?
मम्मी, मम्मी, पायात काट घुसला होते आपा.
काढ काढ ना, काढ काढ.
कड चल पप्पा.
नको जाऊ, पप्पा पप्पा चालते, पप्पा झाले पेट्रोल भरून, पप्पा चालेल.
गर्दी करा.
चल इकडे समोर चाल, चल आधी इकडे. आदित्य लेकर तर ऐकत नाही, लेकर तर अजिबात ऐकत नाही. मध्ये टाक काय आलं ते टेम्पो आहे ना मध्ये, ते पप्पा आले. हे बघा आले पेट्रोल भरून. आता नाणेगावच्या पुढं आलं तर नाणेगावच्या पुढं पेट्रोल पंप आहे. भरलं पेट्रोल? कितीच टाकलं?
150 रुपये.
150. आपलं जाणं जाणं येणं होईल का 150 रुपयात?
होते होते.
होत आहे का? दमाना बीस पाणी दे जरासं.
तुम्हाला पाणी पिऊ, पाणी घेत.
बरं झालं पाण्याची बाटली आणली चला.
तर मंडळी इथं पेट्रोल बिट्रोल टाकलेलं आहे आपण आता. आता हे रस्ता आहे पहा आपला. आता या रस्त्यानं आपल्याला जायचं आहे. पेट्रोल बिट्रोल टाकले आता. आता मला तसं पाणी गिनी दे प्यायला, पाणी गिनी पिऊ. त्याच्यानंतर जाऊ आपल्या रस्त्याला आता लागू. 2-3 दिवसापासून पाऊस पण चालू आहे मंडळी सारखा. म्हणलं पाण्या पावसात जाऊन येऊ मग.
पाणी पावसाचं मग घरीच राहतं ना. चॉकलेट खायचं कोणाला?
मला खायचंय.
कोणतं चॉकलेट आहे?
कोणचं आहे कोण तिथे पार्लेची पार्ले
किसमी चॉकलेट आहे काय?
काही बी.
किसम चॉकलेट.
धर. धर. पाणी प्यायचं कोणाला?
आजल दिलं का?
हा पाणी प्यायचं.
तर चला मंडळी, आता जाऊ आपण लागू आपल्या रस्त्याला. आता हे पाहू शकता पाठीमागून गाड्या चालू आहे. तर मंडळी हे पाहू शकता तुम्ही, सायगाव डोंगरगावची नदी आहे. हे पहा पाणी. आम्ही आता उभा इथं.
हा ते पाणी नाही खेडगावचं नाणीगावचं असं नाही रोशनगावचं.
नाही ना,
किती वावर आलं ते पाणी, एवढं पाणी
पाकाचं पाणी वाजायला लागलंय. पाहू शकता हे पाणी, पहा एवढं पाणी नदीला चालू आहे.
पप्पा ते आपले अबे ते चक्री अप्पा.
2-3 दिवसापासून पाणी चालू होतं आमच्या इकडं. पाहिलं का नदी
तेच फुल पाणी झालं ते
ना, आभळ पण वरती भरलंय चांगलं, जाम भरलंय आभळ. पाऊस यायचं वातावरण आहे आता, फुल पाणी.
पूर्ण पुर फुल पाणी समजा आता हे नाही. नमस्कार मंडळी, आम्ही आता आले मम्मीच्या घरी. हे बघू शकता माझी मम्मी, हे आमचं घरी आहे. हे बघा कोण नाही ते, मम्मी म्हणते कोण आहे कोण नाही ते, एवढं बरोबर आले मी
तुला करू राहिली
कोणाला नाही ते एवढं.
इकडे करू राहिले.
हा हे बघू शकता तुम्ही, आमच्या इथं लिंबूनीचं झाड आहे, त्याला लिंब लय आलेले आहेत बरं का.
लिंब पाहायला भलते आले.
हा लिंब लय आले त्याला, फाय बदबद लिंब आलेत लगे, तोडून न्यावा कोण,
आई एक लिंबू काढू.
ये ना.
लय भारी लिंब आले त्याला.
लय मोठं मोठं लिंबू.
हो हे माझ्या मम्मीचं घरी माहेर आहे आपलं.
इकडे काय होतं?
हे बघा त्यांचं किचन आहे इथं, मम्मीचं त्यांचं.
हा. काय आलं? कोण आहे?
ते का मित्र आहे, हे पा भाऊ आहे आपला, दिसतंय का?
कोण?
हाय
व्हिडिओ काय लागली का ते?
हा एवढं काढून राहिली हे पाय. हाय कर ना मंडळीला, हाय कर ना.
हा, युट्यूबवर आहे का?
हा हे पहा लिंबू किती तुला लिंब काढते ना किती भारी.
काय काढायला लागले? पाय मंडळी स्वाती लिंब काढायला लागली आता इथून.
तशी नको धरू, तशी नको धरू.
हे इथं पण आहे रे, हे वे हे बरोबर आतमध्ये
कुठं
वर
हे दिला काढू करतो का भाऊ घरी?
काटे टोचत असते ना हो त्याचे. मग
हे पप्पांनी लावले का? कोण लावले
काय ग?
ते झाड? मामा कोण लावले?
मेस लावली ती.
तो लावली कुठं दिसलं तुम्हाला?
ते जातो ते पायामध्ये पण त्याला वाचिलं म्हणलं जाऊ दे.
नाही बाबा बाबा
आलं गेलं चांगलं तर. काय नाही निघायचं हे.
चांगले लागलेले आहे त्याला
हा
ते याला पाडा ना.
मस्त.
कशाने?
हा त्यानं.
अरे आपला
हा जमत आहे त्यांनी.
ते का ते का?
नाही ते तिकडं वर आहे, सतीशने पाहिलं इथं ते.
जड आहे का ते बारीक बारीक बारा आणलाय का ते गुळून ते?
चांगलं नेत असेल ते पडलं रे खाली, तिथं पडलं.
हा, पडलं पडलं पाहिलं. नाही का ते?
लिंब लिंब बोला.
मंडळी पाहू शकता तुम्ही, स्वातीचं माहेर आहे, तिचं स्वातीचा भाऊ ते होते सगळे आता बसलेले. कार्यक्रम थोड्याच वेळात ना आता आटपणार आहे. आता निघू आम्ही पण घरी, कारण की पाऊस यायचा टाइम झालेला आहे. कुठं रे भाऊ मम्मी ते? मम्मी कुठं? बरं बरं, तर जेवणाचा कार्यक्रम आहे, जेवण घेऊन करू.
लिंबू का कसं आहे?
तर मंडळी पाहू शकता, हे लेकराच्या मामानं आईनं कपडे आणलेत त्यांना.
क्रीम का?
तर कपडे घालून दाखवा म्हणे, कपडे
नाही.
जमा करतो, चांगली जमा करतो.
बिपडे घालायला लागले लेकरं. आर्यननं घातले कपडे,
चांगली जमा करतो.
आदित्यनं पण घालायला लागले आता कपडे, त्याची मम्मी कपडे घालायला लागली.
पाय. खाल्ला हा पुढं.
हे पाहू शकता तुम्ही, ते पाहू शकता पहा लेकरांना कपडे बिपडे घातले जातात. हे पहा कपडे, लहान कसं उभं राहायला पहा आदित्य. ती चालली स्वाती भावाला वावळाला. थांब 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 थांब,
अशी त्यांना वाकडी होय ना, दिसा नाहीत ना. हा इकडून काढा.
कोणती ही आहे का?
ती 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 हा ती.
हे पहा.
ही
नाही, ती दुसरी.
ते नाही, ती ही काय पडे मम्मी ती. हा घेते ते.
आई एका
ब्लॉक मध्ये आला तर मग केस गिस चांगले करून द्यायला पाहिजे.
झोप सही नाही ना, खिसा आहे, खिसा आहे ना ते.
ब्लॉग मध्ये येणार आहे ते आता.
आता नाही, जाऊ दे आता, जाऊ दे.
हे शर्ट कपडा चांगला आहे. नाही, कपडा चांगले, पॅन्ट चांगली.
हे कपडा शिवून घ्यावं लागेल.
आणि त्या दिवशी आपल्याला माहित नाही पी जाण्याला जाऊन कपडे आणले दिव्याने ते. तवा एवढं भारी लेकराचं लहान
काय होतं?
आता काढा ते दोन दोन दिले ना.
हा, दोन 100 दिले.
जा.
आणि केळं केळं घेतलेच नाही ना.
केळ आणले ना.
मग केळावर लय पीड आहे का? मग त्याला खायला नाही.
आता बांधते तरी बांध का मला.
तिकडं पहा, तिकडं पहा, तिकडं पहा जरासं. तू काढते काय?
नाही ना,
दिव्या काढते ना.
तुझा त्याच्यात.
तर मंडळी सगळा कार्यक्रम झालेला आहे. स्वाती म्हणे एक संघ येऊन फोटो काढू बाबा, मला आपल्या मम्मी संघ पण फोटो काढू द्या. आता हे स्वातीचा भाऊ बहीण सगळे इथं बसलेले.
पाय इकडं किटू.
चला मंडळी आम्ही निघलो आता. हे पाहू शकता. <clears throat> चाललं आता बोलणं चाललं होतं, बाहेर निघालो कारण की आभाळ पण भरलेलं आहे चांगलं. इकडे वाटतं चप्पल धर
तर नमस्कार मंडळी, आता आलोच आहे मी घरी.
धर ये, धर इकडं माग.
बघू शकतात नेमकं चाललोय तर आताच नेमकंच गाडीवर उतरलंच ना. बघू शकता गाडी लावलेली आता मध्ये.